प्रत्येकाला एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये मिळवण्याची इच्छा आहे.
सोडा गाड्या सोडा. सु- सुटला. लढत चालू. सुंदर अशी गाडी पळते, राम आणि टिप्याची गाडी. विदाउट जीएसटी रोख रक्कम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयेचा मानकरी.
सुंदर अशा सहाही गाड्या पळाल्या. कुणाच्या नशिबी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपयाचा बहुमान आहे. काही क्षणात पंच निकाल देणार आहेत. अतिशय सुंदर अशी लढत झाली. सगळ्यांच्या नजरा लागल्या थर्ड अंपायरकडे.